तळेगाव दशासर परिसरात अचानक आलेल्या वादळी पावसामुळे वार्ड नंबर 4 मधील पाण्याच्या टाकीजवळ असलेले 80 ते 90 वर्ष जुने पिंपळाचे झाड मुळासकट जमीनदोस्त झाले, ज्यामध्ये विजेच्या तारा सुद्धा तुटल्या. यामध्ये ज्ञानेश्वर चन्ने व मुकेश चन्ने यांच्या घरावरील टीन पत्रे तसेच स्वयंपाकघर, बैठकीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. यामध्ये झालेल्या नुकसानीची लवकरात लवकर भरपाई देण्यात यावी या संबंधीचे निवेदन Dhamangaon Railway संभाजी ब्रिगेडच्या वतीने तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे तालुका उपाध्यक्ष अजय हटवार, शाखा उपाध्यक्ष सुयोग ठाकरे तसेच सर्व
जय शिवराय. तालुक्यातील आम्ही आज शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन तहसीलदार साहेबांकडे आलो होतो. कृषी कर्ज अजूनही शेतकऱ्यांना उपलब्ध झालेलं नाही. ज्यांना भेटत आहे त्यांना महिना महिना भरानं भेटत आहे. म्हणून आम्ही तहसीलदार साहेबांकडे शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या, तात्काळ कर्ज उपलब्ध करून देण्यात यावं असं तहसीलदार साहेबांकडे मागणी केली. व दुसरा प्रश्न असा घेऊन आलो होतो की त्या 29 तारखेला तळेगाव येथे अवकाळी पावसामुळे बरेच घरांचं नुकसान झालं आहे. काही शेतकऱ्यांचे कुक्कुटपालनाचे शेडही पडलेले आहे. अशा बाबतीत असे जे तात्काळ पंचनामे करून त्यांना तात्काळ लवकरात लवकर जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आर्थिक मदत देण्यात यावी ही विनंती आम्ही तहसीलदार साहेबांकडे केली आहे. येत्या 8 दिवसात जर याच्यावर कोणती ॲक्शन झाली नाही तर आम्ही संभाजी ब्रिगेड व समविचारी संघटना नेप्टो यांच्यातर्फे तहसीलदार साहेबांच्या कॅबिनमध्ये आंदोलन करू.
पदाधिकारी उपस्थित होते. Salman Khan, Vidarbha news, Dhamangaon railway.